चलो किल्ले धारूर, चलो किल्ले धारूर, चलो किल्ले धारूर. मराठा योद्धा श्री.मनोज जरांगे पाटील यांची संवाद बैठक. किल्ले धारूर शहरातील व तालुक्यातील सर्व गरजवंत सकल मराठा समाजाला विनंती आहे की आपण या संवाद बैठकीत जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. गुरुवार दिनांक 14 मार्च 2024 रोजी दुपारी 1 वाजता. ठिकाण गरड मंगल कार्यालय, किल्ले धारूर. आपले विनीत सकल मराठा समाज, किल्ले धारूर तालुका. चलो किल्ले धारूर, चलो किल्ले धारूर, चलो किल्ले धारूर. मराठा योद्धा श्री.मनोज जरांगे पाटील यांची संवाद बैठक. किल्ले धारूर शहरातील व तालुक्यातील सर्व गरजवंत सकल मराठा समाजाला विनंती आहे की आपण या संवाद बैठकीत जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. गुरुवार दिनांक 14 मार्च 2024 रोजी दुपारी 1 वाजता. ठिकाण गरड मंगल कार्यालय, किल्ले धारूर. आपले विनीत सकल मराठा समाज, किल्ले धारूर तालुका.